पुणे शहरातील लोणी काळभोर परिसरातील वडाळे वस्ती परिसरात 45 वर्षीय रवींद्र काळभोर आपली 42 वर्षीय बायको शोभा काळभोर आणि आपल्या एक मुलगा व मुलीसोबत राहत होता. तो एक मेहनती शेतकरी होता, म्हणून दिवस उजाडला की शेतात काम करायला जायचा. अगदी कष्टाने त्याने आपला संसार सोन्यासारखा केला होता. पण रवींद्राला एक वाईट सवय होती, ती म्हणजे शेतातून सायंकाळी घरी येताना दारू पिऊन यायची. एक प्रकारचं रवींद्राला दारूचे व्यसन लागले होते. त्यामुळे दारूच्या नशेत तो बायकोला मारहाण देखील करत. त्याच्या असल्या त्रासाला बायको शोभा वैतागली होती, पण नवऱ्यापुढे तिचंही काही चालत नव्हतं. रवींद्राच्या घरापासून थोड्याच अंतरावर 41 वर्षीय गोरख काळभोरचं घर आहे. गोरख आणि रवींद्राचा शेताचा बांधाला बांध होता. त्यामुळे गोरख आणि रवींद्राची चांगलीच मैत्री होती. ते नेहमीच एकमेकांच्या सुखदुःखात सहभागी होत. या मैत्रीमुळेच गोरखचे रवींद्राच्या घरी सारखं येणं जाणं होत असे. त्यामुळे रवींद्राची बायको शोभासोबतही गोरखची चांगलीच ओळख वाढली होती. गोरखची नेहमीच मित्राच्या बायकोवर नजर असायची. एकदा गोरख आणि रवींद्राने मिळून चार चाकी गाडी विकत घ्यायचं ठरवलं होतं, पण रवींद्राचं पैशांचं गणित नीट बसत नव्हतं. तेव्हा गोरखने रवींद्रला मदत केली. 3.5 लाख रुपये गाडीसाठी गोरखने रवींद्रला उसने दिले आणि दोघं मिळून एक चार चाकी गाडी विकत सुद्धा घेतली. रवींद्राला दारूचं व्यसन आहे हे गोरखलाही चांगलंच माहिती होतं, परंतु मित्राला समजवायचं सोडून गोरख स्वतःच रवींद्रला खूप दारू पाजायचा. ते दोघंही अनेकदा एकत्रच दारू पीत बसायचे. आपला मित्र गोरखने आपल्याला गाडी घ्यायला मदत केली, तो स्वतःच्या पैशांनीच आपल्याला नेहमी दारू पाजतो, यामुळे गोरख आपला खूप चांगला मित्र आहे असेच रवींद्राला मनोमन वाटत. पण दिसतं तसं नसतं आणि म्हणून जग फसतं. रवींद्रसोबत चांगलं वागण्यामागे गोरखचा एक वेगळाच मास्टर माइंड प्लॅन सुरू होता. गोरखचं रवींद्राच्या घरी येणं जाणं खूप जास्त वाढलं होतं. ते फक्त त्याच्याशी असणारी मैत्री म्हणून नव्हतं, तर गोरखचे रवींद्रची बायको शोभासोबत अनैतिक संबंध सुरू झाले होते. गोरखला दारू पाजण्याच्या बहाण्यानं तो शोभालाच भेटायला रोज रोज घरी येत असे. रवींद्रचे सतत दारू पिण्याला कंटाळलेली शोभा देखील गोरखच्या प्रेमात पडली होती. रवींद्रपासून लपून छपून त्यांचे अनैतिक संबंध सुरू झाले होते. गोरख आणि शोभाला एकमेकांसोबत लग्न करायचं नव्हतं. दोघांनाही आपापला संसार सांभाळून आपल्या जीवनसाथीला न समजू देता, कुणालाही न कळू देता या दोघांमध्येही अनैतिक संबंध असेच कायम सुरू ठेवायचे होते. आपण मित्र म्हणून रवींद्राचा विश्वास जिंकलाय, त्यामुळे त्याला आपल्यावर कधीच संशय येणार नाही अशी मनोमन गोरखला खात्री होती. त्यामुळे तो बिनधास्तपणे रवींद्राच्या घरी येऊन शोभाला मनात येईल तेव्हा भेटत असे. पण सत्य जास्त दिवस लपले नाही. या दोघांचाही सत्य बाहेर पडलं. रवींद्राला बायको आणि मित्राच्या अनैतिक संबंधाबद्दल कुणकुण भासू लागली आणि मग काय, रवींद्राने शोभाला उलटसुलट प्रश्न विचारायला सुरुवात केली आणि त्यामुळे दोघांमध्येही सारखी भांडणं होऊ लागली. रवींद्राला आधीच दारूचे व्यसन असल्यामुळे आपली बायको व आपल्याच मित्रानं आपल्याला फसवल्याची दुःखी भावनाने तो अजून जास्त दारू प्यायला लागला. दारू पिऊन रोज घरी आल्यावर तो रागात शोभाला मारत. त्याच्या या सगळ्या त्रासांना अगोदरपासूनच शोभा खूप कंटाळलेली होती, पण आता तिच्या मनात नवऱ्याबद्दल खूप जास्त राग होता. आपल्याला होणाऱ्या मारहाणीबद्दल शोभाने आपला प्रियकर गोरखला सांगितलं. त्यामुळे गोरख देखील मित्रावर चिडला. आधी मित्राच्या नकळत त्याच्याच बायकोसोबत अनैतिक संबंध ठेवायचा त्याचा प्लॅन होता, परंतु रवींद्रला समजल्यामुळे त्यांचा हा प्लॅन फेल झाला होता. आता रवींद्राला मार्गातून दूर केले पाहिजे असे विचार हे दोघेही करू लागले. रवींद्राला कायमचे संपवण्याचीही त्यांची अजिबात इच्छा नव्हती. त्यांना फक्त रवींद्राला अद्दल घडवायची होती. आणि मग काय, या दोघांनीही एक प्लॅन केला, त्याला थोडंसं मारून त्याला अपंग करून एकाच जागेवर बसवण्याचा. या सगळ्यांसाठी हे दोघंही योग्य दिवस आणि योग्य संधीची वाट पाहत होते. अखेर 29 मार्च 2025चा दिवस उजडला. त्या दिवशीही रवींद्र काळभोर नेहमीप्रमाणे शेतातील काम करून संध्याकाळी दारू पिऊन घरी आला आणि बायकोसोबत मित्रावरून भांडण करू लागला. या भांडणामध्ये रवींद्रने आपल्या मुलांसमोरच बायकोला मारहाण सुरू केली. यामुळे शोभाचा राग अजून जास्त वाढला. तिने आपल्या दोन्हीही मुलांना सोबत घेतलं आणि आपल्या माहेरी थेऊरला निघून गेली. रवींद्राला धडा शिकवण्याची हीच योग्य वेळ असल्याची शोभा व प्रियकराच्या लक्षात आलं आणि मग काय, यांनी कटकारस्थान सुरू केलं. तारीख होती 31 मार्च 2025. शोभा आपल्या मुलांना घेऊन माहेरी गेल्यामुळे त्या दिवशी रवींद्र एकटाच त्याच्या घरात होता आणि तरीही त्यानं भरपूर दारू पिली होती. हेच ओळखून गोरख रवींद्राच्या घरी परत दारू घेऊन आला. आपल्या बायकोसोबत गोरखचे अनैतिक संबंध असल्याची माहिती असून देखील रवींद्र त्याला काही बोलू शकत नव्हता, कारण गोरखने त्याला पैशांची मदत केली होती. त्यामुळे रवींद्र मजबूर होता. रात्री 11 वाजता दोघांनीही भरपूर दारू प्यायली. रवींद्रला दारू चढल्याचं गोरखच्या लक्षात आलं आणि म्हणून तो जेवण करून आपल्या घरी झोपायला निघून गेला. रवींद्र घराबाहेर पलंगावर झोपतो हे गोरखला आधीच शोभाने सांगितलेलं होतं. त्यामुळे तो रवींद्राच्या झोपण्याची वाट बघत होता. दारूच्या नशेत खूप जास्त धुंद झालेला रवींद्र काही वेळातच घराबाहेरच्या पलंगावर पडला आणि गाढ झोपी गेला. तो झोपल्याची खात्री झाल्यानंतर मध्यरात्री 2 वाजता गोरख रवींद्राच्या घरी आला. यावेळी त्याच्या हातात एक पावडं होतं. गोरख सावकाशपणे रवींद्राच्या पलंगाजवळ गेला. आपल्याला कोणी बघत नाही ना याची खात्री करून हातातील पावड्यानं त्यानं जोरात रवींद्राच्या डोक्यावर घाव घालायला सुरुवात केली. त्याला रवींद्राला फक्त जखमीच करायचं होतं, परंतु जोरात मारल्यामुळे घाव डोक्यावर बसला. इतक्या जोरात त्याला लागलं की रवींद्राच्या तोंडातून साधा आवाज सुद्धा आला नाही. त्याचं शरीर फक्त हलत राहिलं आणि काहीच क्षणात त्याच्या शरीराची हालचाल थांबली देखील. रवींद्रला आपण जखमी करायला आलो होतो, परंतु त्याची हत्या झाली हे बघून गोरख घाबरला आणि घाईतच तिथून त्याने पळ काढला. पहाटे 4:30-5च्या सुमारास रवींद्राच्या शेजाऱ्यांना रवींद्र बाहेर पलंगावर रक्ताच्या थारोळ्यात पडल्याचा दिसला.
त्यांनी लगेचच रवींद्राच्या भावाला म्हणजेच भाऊसाहेब काळभोर यांना फोन केला. भाऊसाहेब घाईतच तिथे पोहोचला आणि त्यांनी रवींद्राला हॉस्पिटलमध्ये दाखल केलं, परंतु रवींद्राला डॉक्टरांनी मृत घोषित केलं. भाऊसाहेब मात्र दुःखी झाला. आपल्या भावासोबत घातपात झाल्याचं त्याच्या लक्षात आलं आणि त्यांनी लोणी काळभोर या पोलीस स्टेशनमध्ये भावाला मारण्याची तक्रार दाखल केली आणि पोलिसांची लगेच तपासाला सुरुवात झाली. रवींद्र एकटाच घरी होता, मग त्याला कोणी मारलं असेल याच प्रश्नांची उत्तरे पोलीस शोधत होते. आणि मग काय, पोलिसांनी रवींद्राच्या घराशेजारील लोकांची चौकशी सुरू केली. तेव्हा शेजाऱ्यांच्या चौकशीमधूनच पोलिसांना शोभा आणि गोरख काळभोर यांच्या अनैतिक संबंधांबद्दल माहीत पडले आणि लगेचच पोलिसांनी या दोघांचाही शोध सुरू केला आणि पुढच्या 3 तासातच पोलिसांनी या दोघांनाही पकडलं. त्या दोघांनाही ताब्यात घेऊन त्यांची चौकशी सुरू करण्यात आली. सुरुवातीला दोघांनीही आम्ही हत्या केली नाही असेच सांगितले. आमचा याच्यात कसलाही संबंध नाही असेच सांगितले. आम्हाला याबाबत काहीच माहिती नाही असे दोघंही भासवत राहिले. परंतु पोलिसांनी पोलिसी रुबाब दाखवल्यानंतर दोघंही पोपटासारखे बोलू लागले. रवींद्राची हत्या करण्याचा आमचा हेतू नसून त्याला फक्त अपंग करण्याचाच प्लॅन होता, पण पावड्याचा घाव रवींद्रच्या डोक्यात जोरात लागल्यानं त्याची हत्या झाल्याचं दोघांनीही कबूल केलं. पोलीस अजूनही दोघांची कसून चौकशी करत आहेत. दोघांनीही ठरवूनच रवींद्रची हत्या केली आहे का याचा शोध घेतला जात आहे. पोलिसांनी या प्रकरणी रवींद्र याची बायको शोभा रवींद्र काळभोर वय 42 आणि गोरख त्र्यंबक काळभोर वय 41 यांना अटक केली असून त्यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. पोलीस उपायुक्त राजकुमार शिंदे यांनी दिलेल्या माहितीनुसार लोणी काळभोर ग्रामपंचायत हद्दीत ही घटना घडली आहे. या कथेतून आपण काय घ्यावे? मांजरीला वाटतं आपण डोळे झाकून चोरून दूध पित आहोत, आपल्याला कुणीच बघत नाहीत, पण तसं काही नसतं. तुम्ही कितीही चोरून लपून कामे करत राहा, ते कधी ना कधी सत्य म्हणून बाहेर पडतंच. त्यामुळे कधीही कुणाचा विश्वासघात करू नका. अनैतिक संबंधांचा शेवट हा असाच वाईट होतो, लक्षात असू द्या. दारू पिणे वाईट सवय आहे आणि त्यामुळे आपलं घर उद्ध्वस्त होऊ शकतं हे विसरू नका. तुम्ही दारू पिऊन तुमच्या बायकोला मारत असाल तर तुमची बायको नक्कीच दुसऱ्या पुरुषाच्या प्रेमाच्या आहारी जाते. त्यामुळे तुम्हीच तुमच्या पायावर धोंडा पाडू शकतात. त्यामुळे सावध. दारू न पिता घरी या, बायको मुलांना वेळ द्या आणि अनैतिक संबंधांपासून वाचा. या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया नक्कीच खाली कॉमेंटमध्ये द्यायचं अजिबात विसरू नका. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवीन नवीन क्राईम स्टोरीज ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं अजिबात विसरू नका. धन्यवाद.